नमस्कार, तुम्हाला अशी स्वादिष्ट खुसखुशीत करंजी बनवायची आहे का? तर चला सुरू करूया.
याच्यासाठी आपण टाकत आहोत एक वाटी खोबऱ्याचा किस. लो फ्लेमवरती याला भाजून टाकायचं आहे. एकसारखं असं भाजत राहायचं आहे, सोनेरी रंग येईपर्यंत भाजत राहायचं आहे.
खोबरे सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. भाजलेले खोबरे एका बाउलमध्ये काढून घेतले आहे. आता आपण दोन चमचे तूप घेणार आहोत. तूप व्यवस्थित गरम झालं की एक वाटी बारीक रवा टाकणार आहोत. हा रवा आपण लो फ्लेमवर सहा ते सात मिनिटांसाठी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. चार पाच मिनिटं झालेले आहे. आता रवा भाजला गेलेला आहे. थोडासा हलकासा रंग त्याचा बदललेला आहे. त्याच्यात आपण आता ड्रायनट्स घालणार आहोत. ह्यामध्ये मी काजू, बदाम, चारोळी टाकलेली आहे आणि अजून चार पाच मिनिटे याला भाजत राहावे. रवा आपला चांगला भाजला गेलेला आहे. ज्या बाउलमध्ये खोबऱ्याचा किस काढला होता त्यात हा रवा टाकत आहे. रवा आणि खोबऱ्याचे मिश्रण हे थंड होऊ द्यावे. आता आपण पारीची तयारी करून घेऊया. त्यासाठी एक वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धा छोटा चमचा मीठ टाकलेला आहे. त्यानंतर दोन चमचे कडकडीत तुपाचे मोहन टाकायचे आहे. तेव्हा जी आपली पारी आहे हलकी आणि खुसखुशीत होते. सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर त्याची अशी मूठ वळून घ्यायची आहे. आता आपण एक चमचा साखर टाकत आहोत, कारण की साखर टाकल्याने करंजी ही खुसखुशीत होते. यात आपण थोडं थोडं पाणी टाकून सैलसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या प्रकारे असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि बघा बघू शकता तुम्ही आता मी कसा गोळा तयार. आता गोळा तयार झाल्यानंतर दहा मिनिटं मुरू द्यायचे आहे. मिश्रण थंड झालेलं आहे. यात आपण वेलची, जायफळ पूड एक चमचा टाकलेली आहे, एक वाटी पिठी साखर टाकली आहे. सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे. पीठ आपले चांगले मुरल्या गेले आहे. आता हे पीठ चांगले व्यवस्थित मळून घेत आहे आणि त्यांचे तीन एक समान उंडे बनवून घेतले आहे. एका उंड्याचे मी प्लेन असे पीठ रोल तयार करून घेत आहे. रोल तयार केल्यानंतर मी एकसारखे लाटा तयार करत आहे.
लाट्या अशा एकसारख्या तयार झाल्या म्हणजे एकसारखी करंजी येते. सर्व लाट्या कट करून झाल्यावर आता या लाटीची पुरी तयार करून घेणार आहोत. आता आपण याच्या करंज्या बनवून घेऊया. करंजी तयार करण्यासाठी साच्याचा वापर केलेला आहे. तयार पारी दाखवल्याप्रमाणे साच्यावर ॲडजस्ट करायचे आहे. यात बसेल इतकं सारण भरायचे आहे. तर ही करंजी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आहे आणि हा साचा सर्व बाजूने पॅक करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी उरलेल्या करंज्या बनवून घेतल्या आहे. तर आता आपण ह्या करंज्या तळून घेऊया. मी ह्या करंज्या एक एक करून तळून घेतल्या आहे. अशा प्रकारे करंज्या तयार झालेल्या आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.